शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे युवासेना शहर प्रमुख विठ्ठल वानकर आणि जिल्हा समन्वयक दत्तात्रय वानकर यांनी पदाचा राजीनामा दिला. निवडणुकीसाठी इच्छुकांची उमेदवारी अर्जासाठी एकीकडे धावपळ सुरू असताना दुसरीकडे सोलापुरात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हा समन्वयक दत्तात्रय वानकर आणि युवा सेनेचे शहराध्यक्ष विठ्ठल वानकर यांनी अचानकपणे गुरुवारी दुपारी तडकाफडकी राजीनामा दिल्यामुळे खळबळ उडाली आहे. वानकर परिवारातील मोठे बंधू व उबाठाचे जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांनी बुधवारीच पक्ष कार्यालयातून प्रभाग क्रमांक 6 मधून निवडणूक लढविण्यासाठी शिवसेनेचा उमेदवारी अर्ज घेतला आहे. असे असताना दुसऱ्याच दिवशी गणेश वानकर यांच्या दोन्ही लहान बंधूंनी ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र केल्यामुळे सोलापूरसह प्रभाग 6 मधील राजकारणात मोठा भूकंप झाला आहे. ज्येष्ठ नेते प्रकाश वानकर यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काम करताना शिवसेना शहरासह जिल्ह्याभरात पोहोचवली. आजही ते शिवसेनेत काम करत आहेत. यापूर्वी त्यांच्या पत्नी मंगलताई तर त्यानंतर प्रभाग 6 मध्ये चिरंजीव गणेश वानकर निवडून आले आहेत. आता वानकर परिवारातील भावांनी पक्ष सोडल्याने ठाकरे सेना अडचणीत आली आहे.